येवल्यात फक्त जनतेचा कौल हा विकासासोबतच होता, म्हणून इथं येवल्यात फक्त विकासच जिंकेल हेच पहिलं ध्येय. आणि हेच भुजबळ साहेबांनी पण सांगितलं होतं की आमचं जात पण विकास, धर्म पण विकास आणि आमचं सर्वस्व विकास, त्याच मुद्द्यावर इथं इलेक्शन झालं आणि भुजबळ साहेब प्रचंड मतांनी लवकरच विजयी होतील. त्यामुळे इथं विजयाचा जल्लोष लवकरच आपण सर्वजण इथं हे करू. आपण साथ.
की शंभर टक्के विकास झाला, मतदान सर्वांनी केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि असाच विकास हाच आपला ध्यास, याला पाहून मतदान केलं त्याबद्दल सर्वांचे आभार.
पाहून जनतेने मतदान केलं आहे, त्यामुळं भुजबळ साहेबांच्या अभिनंदन, ज्यांनी मतदान केलं त्यांचं पण.
झालेल्या बारा फेऱ्या आहे आणि चोवीस फेऱ्या, बारा फेऱ्या बाकी आहे आणि आम्हाला याची खात्री आहे का कमीत कमी पंचवीस ते तीस हजाराच्या मताने भुजबळ साहेब या तालुक्यात विजय होतील आणि विकासाला गती मिळणार आहे, हे शंभर टक्के खात्री आहे. आजच भुजबळ साहेब जवळजवळ बाराव्या फेरी अखेर दहा हजार दोनशे काही मतांनी पुढे आहे आणि अजून तर बारा फे- फेऱ्या बाकी आहे. याची खात्री पूर्ण आहे आम्हाला, कारण की विकासाला लोकांनी साथ दिलेली आहे. हाच विजय आहे आमचा आणि शंभर टक्के विकास होणार आहे याची देखील खात्री आहे.